तुमचा पहिला प्रश्न आहे, कोणता प्राणी जमिनीवर बसत नाही? तुमचे पर्याय आहेत ए गाय, बी घोडा, सी कुत्रा, डी मांजर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी घोडा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सोनाच्या गाड्या कोणत्या देशात चालतात? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B America, C Saudi Arabia, D चीन. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सौदी अरेबिया. तुमचा पुढचा प्रश्न आहे, असा कोणता देश आहे ज्याच्या नोटेवर गणपती बाप्पांची छायाचित्र आहे? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Indonesia, C Nepal, D Thailand. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंडोनेशिया. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी कानांनी पाहतो? तुमचे पर्याय आहेत ए वटवाघूळ, बी घुबड, सी कावळा, डी गरुड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वटवाघूळ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गांधीजी कोणत्या जातीतले होते? तुमचे पर्याय आहेत ए ब्राह्मण, बी क्षत्रिय, सी वैश्य, डी पुढारी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वैश्य. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळाचे बी विंचवाच्या दंशाचे विष कमी करते? तुमचे पर्याय आहेत ए आंब्याचे बी, बी पपईचे बी, सी संत्रीचे बी, डी द्राक्षेचे बी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पपईचे बी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, दररोज दूध भाकरी खाल्ल्याने काय झपाट्याने वाढते? तुमचे पर्याय आहेत ए उंची, बी बुद्धी, सी सौंदर्य, डी ताकद.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ताकद. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणते झाड लावल्याने साप घरात येत नाहीत? तुमचे पर्याय आहेत ए तुळस, बी हळद, सी सर्पगंधा, डी कडुनिंब. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सर्पगंधा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने पोटात गॅस होत नाही? तुमचे पर्याय आहेत ए पपई, बी सफरचंद, सी केळी, डी द्राक्षे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पपई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जास्त ब्रेड खाल्ल्याने कोणता आजार होतो? तुमचे पर्याय आहेत ए रक्तदाब, बी मधुमेह, सी पोटदुखी, डी हृदयविकार. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मधुमेह. तुमचा पुढचा प्रश्न आहे, निळे सफरचंद कुठे आढळते? तुमचे पर्याय आहेत ए जपान, बी चीन, सी भारत, डी नेपाळ. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जपान. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध सर्वात गोड असते? तुमचे पर्याय आहेत ए गाय, बी हुदसील, सी म्हैस, डी उंट. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हुदसील. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये कोणत्या राज्यात रावणाचे मंदिर आहे? तुमचे पर्याय आहेत A Rajasthan, B Maharashtra, C Uttar Pradesh, D Madhya Pradesh. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राजस्थान. तुमचा पुढचा प्रश्न आहे, संत्र्यांची राजधानी कोणत्या शहराला म्हणतात? तुमचे पर्याय आहेत A Pune, B Mumbai, C Nagpur, D Nashik.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नागपूर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही मुंगी आढळत नाही? तुमचे पर्याय आहेत A Iceland, B Greenland, C Nepal, D Bhutan. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ग्रीनलँड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, केळ्यासोबत काय खाल्ल्याने माणसाचा जीव जाऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ए दूध, बी मासे, सी भात, डी अंडे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अंडे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रीय रंग कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए हिरवा, बी पांढरा, सी केसरी, डी निळा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केसरी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भांड्यातील पाणी पिल्याने राग कमी होतो? तुमचे पर्याय आहेत ए मातीचे, बी काचेचे, सी पितळेचे, डी प्लास्टिकचे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पितळेचे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ फ्रीजमध्ये ठेवले की विषारी होऊ शकते? तुमचे पर्याय आहेत ए कलिंगड, बी सफरचंद, सी केळी, डी संत्रा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कलिंगड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या डोक्याच्या कवटीत एकूण किती हाडे असतात? तुमचे पर्याय आहेत ए 20 हाडे, बी 21 हाडे, सी 22 हाडे, डी 23 हाडे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 22 हाडे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या मुली सुंदर असतात? तुमचे पर्याय आहेत A Brazil, B Colombia, C Venezuela, D Mexico.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी व्हेनेझुएला. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात अनोखे फळ कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए पपई, बी ड्रॅगन फ्रूट, सी केळी, डी संत्रा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ड्रॅगन फ्रूट. तुमचा पुढचा प्रश्न आहे, असा कोणता पक्षी आहे ज्याला स्पर्श केल्यास तो मरण पावतो? तुमचे पर्याय आहेत ए चातक, बी टिटोनी, सी हंस, डी कावळा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी टिटोनी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, दुधाबरोबर कोणते खाद्यपदार्थ खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका वाढतो? तुमचे पर्याय आहेत ए चणा डाळ, बी मूग डाळ, सी उडीद डाळ, डी मसूर डाळ. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उडीद डाळ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मुतखडा होऊ नये म्हणून कोणती भाज्या जास्त खाल्ली पाहिजे? तुमचे पर्याय आहेत ए कांदा, बी टमाटर, सी शिमला मिर्च, डी वांगी. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.